शेतकऱ्यांच्या हक्कासाठी विरोधक खरं तर एकोणतीस तारखेला संघर्ष यात्रा काढतायत. सिंदेवाही तालुक्यातल्या पडसगाव जाटमधून ही संपूर्ण संघर्ष यात्रा सुरू होईल, तर पनवेलमध्ये या संघर्ष यात्रेचा समारोप होतोय. त्याचबरोबर चार टप्प्यामध्ये ही संघर्ष यात्रा निघाली जाईल.
जिल्ह्यामध्ये साठ मतदार
चार माजी मुख्य मुख्यमंत्र्यांसह संपूर्ण नेतृत्वात ही संघर्ष यात्रा निघते. त्याचबरोबर या संघर्ष यात्रेमध्ये अजित पवार, धनंजय मुंडे आणि विजय वडेट्टीवार यांच्यासह ब्याण्णव आमदार सुद्धा सहभाग घेत आहेत.
आहे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा आहे. संघर्ष यात्रेची सुरुवात चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यापासून सुरू होणार आहे. ज्या काल परवा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली केली त्या शेतकऱ्याचं नाव आहे बंडू करकाळे स्वर्गीय. या कैलासवासी बंडू करकाळेंच्या कुटुंबियाला भेट देऊन या यात्रेची सुरुवात होणार आहे. या यात्रेमध्ये महाराष्ट्रातील दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेते, महाराष्ट्राचे सगळे माजी मुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेते, जवळपास ब्याण्णव आमदार महाराष्ट्रातील विधिमंडळातील विरोधी पक्षाचे, त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, एम I am, Samajwadi आणि युनायटेड जनता दल या सगळ्या शेकाप या सगळ्या पक्षाचे आमदारही या ठिकाणी सहभागी होणार आहेत.